नमस्कार. गोविंदा गोविंदा गोविंदा, कमलरमणा गोविंदा. आज एक जुलै, आम्ही आहोत तिरुमला येथे बालाजीच्या दर्शनासाठी आणि योगायोगानं आज नामदार संजय बनसोडे यांचा जन्मदिवस. अनेक आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री पाहण्याचा, अनुभवण्याचा योग आला, पण नामदार संजय बनसोडे हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून संघटनात्मक भूमिका बजावणारे आणि त्यानंतर आमदारकीच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर सुद्धा लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे आणि निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच गावागावात, घराघरात लोकांच्या सुखदुःखात जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे नामदार संजय बनसोडे. फक्त लोकांच्या सुखदुःखात जाणारे म्हणून ते चांगले का? त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा मिळाला, नंतर त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, शेवटी मंत्रीपद, आमदारकी हे शोभेसाठी किंवा मिरवण्यासाठी किंवा ट्याव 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 करत गावात गाडी, पोलीसच्या गाडीत फिरण्यासाठी नसतं, तर त्यासाठी तुम्हाला गाडी, बंगला, पोलीस ही सर्व यंत्रणा दिली जाते. उद्देश असतो तुम्ही लोकांच्या विकासाची कामं करावेत आणि हे काम करत असताना अनेक अडथळे येत असतात. त्याला संजय बनसोडे अपवाद नाहीत, उलट त्यांना बनसोडे म्हणून जास्त त्रास होतो. पण त्यांनी ज्या पद्धतीनं विकासाची गंगा भागीरथी प्रयत्न केल्याप्रमाणे माणसाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, समतोल विकास झाला पाहिजे हे म्हणत असताना राष्ट्रीय महामार्गाचं जाळं निर्माण करण्याचं काम केलं. मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना यामधनं रस्त्यासाठी कामं केली. त्याचबरोबर पाणी जलसंधारणाच्या कामाचा वेग वाढवला, अनेक केटी वेअर प्रकल्प उभा केले आणि तेवढंच नाही तर त्याचबरोबर त्यांनी प्रशासकीय इमारती, उदगीर असो, जळकोट असो, दोन्ही ठिकाणच्या जवळजवळ सर्व प्रशासकीय इमारती, तहसील, पंचायत समिती, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधिकारी, निवासस्थानं, नंतर राष्ट्रपुरुषाच्या पुतळ्यासाठी भरघोस निधीची तरतूद केली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या समाजातील लोकांना त्यांच्या त्यांचे भवन असले पाहिजेत म्हणून छत्रपती शिवाजीराजे भवन असेल, बाबासाहेब आंबेडकर भवन असेल, बुद्ध विहार असेल किंवा असे वेगवेगळे अण्णाभाऊ साठे यांच्या संदर्भात असेल, अल्पसंख्याक बांधवासंदर्भात असेल, असं एक आगळं आणि वेगळं अठरा पगड जातीला घेऊन चालणारं संजय बनसोडे हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्याही पुढे जाऊन ना उदगीर शहरामध्ये प्रवेश करत असताना चारही दिशानं भव्य दिव्य आकर्षक अशा प्रकारच्या प्रवेशद्वार अर्थात कमानी उभा करण्याचं काम केलं आणि टेबल टू टेबल जाऊन अशक्य ते शक्य करत असताना उदगीरचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा त्यांनी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावून मंजूर होत नसताना मंजूर करणं आणि त्या त्या भागातील लोक पाणी आणण्यास विरोध करत असताना त्यासाठी त्यांनी स्वतः जाऊन आग्रह करून समजावून सांगून त्यांनी हे केलेलं आहे. त्याचबरोबर वॉटर ग्रीडच्या माध्यमातूनही त्यांनी कामं केलेले आहेत. यापुढे जाऊन उदगीर येथे माणसाचा रस्त्याचा भौतिक विकास म्हणजे विकास नाही, तर त्याचा बौद्धिक विकास झाला पाहिजे आणि बौद्धिक विकासासाठी त्यांनी अखिल भारतीय साहित्य संमेलन कसं असावं त्याचं सुरेख नियोजन हे कोण केलं तर नामदार संजय बनसोडे यांनी त्यांच्या सहकार्याने केलं. लोकांना हे बघवत नाही, पण त्यांनी अत्यंत आणि यावेळा आम्हाला नामदार नितीन गडकरी यांचा तो उल्लेख करावासा वाटतो की वर्ध्या येथील अखिल भारतीय साहित्य संमेलनात ते म्हणाले की साहित्य संमेलन हे उदगीरसारखं घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी जलयुक्त शिवाराची कामं केली, रस्ते आणि त्याचबरोबर युवकांना युग युवक महोत्सवाचा कार्यक्रम घेतला, वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा घेतल्या. काशवा जाधव हे खास कुस्ती स्पर्धा घेतली आणि त्याही पुढे जाऊन त्यांनी अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालत असताना त्यांनी वेगवेगळे विकासात्मक कामं आणि बऱ्याच वेळा बरेच नेते यांना थोर पुरुषाच्या जयंतीला, थोर पुरुषाच्या कार्यक्रमाला जायला यायला वेळ नसतो, पण हे स्वतः हजर राहतात. माणूस कुणाला म्हणावं, मंत्रीपद झाल्यानंतर दोन सिंगल येत नसतात, तर त्यांनी कुणाच्या घरी निधन झालं असेल, कुणाच्या घरी लग्न झालं असेल, कुणाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम असेल आणि अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, राष्ट्रपुरुषांचे पुतळे उभा करण्याचं काम असेल आणि असा एक त्यांनी सर्वांगीण समतोल विकास करत असताना जोपर्यंत तुम्हाला एक वेगवेगळ्या प्रेरणादायी इव्हिडन्स मिळणार नाहीत याचं करून जागतिक कीर्तीच्या गायकांचं त्यांनी त्या ठिकाणी गाण्याचंही उदगीर फेस्टिवल केलं आणि नुकतंच त्यांनी राष्ट्रपती ना भेटून उदगीरमधील विविध विकास कामाच्या शुभारंभासाठीचं निमंत्रण दिलं. फक्त एवढंच नाही, बरेच लोक फोन डायव्हर्ट नेते फोन डायव्हर्ट करून ठेवतात, काही जण फोन उचलत नाहीत, उचलले तरी पी ए बोलतात, काय काम आहे सांगा म्हणतात, पण सतत सकाळी एकदा घराच्या बाहेर निघताना लातूर शहरात जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांना कुणाचं काय काम, कुणाला पत्र द्यायचं, म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा याचं रोल मॉडेल सर्व आमदारांना, सर्व खासदारांना, सर्व मंत्र्यांना आदर्श घ्यावा अशा प्रकारचं नामदार संजय बनसोडे यांचं काम आहे. त्याचबरोबर क्रीडा मंत्री असताना देशभरात त्यांनी क्रीडात्मक, राज्यभरात क्रीडात्मक धोरण बदललं, वेगवेगळ्या पुरस्काराच्या किमती वाढवल्या, खर्च बजेट वाढवलं आणि स्टेडियम उदगीर येथे भव्य दिव्य स्टेडियम करण्यासाठी त्यांनी म्हणजे संकल्प केला आणि ते लवकरच सुरू होईल. याचबरोबर एक उदगीरची जान आणि शान असलेला तो किल्ला, त्या संदर्भात त्यांनी दुरुस्ती डागडुजीसाठी तरतूद केली. उदयगिरी बाबा यांच्याहीसाठी त्यांनी म्हणजे मंदिरासाठी काम केलं आणि कर्तव्याच्या भूमिकेतून त्यांनी केलं. अशा एका परिस्थितीमध्ये उदगीर हे फेमस होतं दूधभुकटी प्रकल्पासाठी, त्यासाठी करोडो रुपयाची जमीन आहे, प्रकल्प आहे. या भागातल्या लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळू शकतो आणि म्हणून तो दूधभुकटी प्रकल्प बंद करण्याच्या हालचाली म्हणजे सुरू होणार नाही कोणाच्या तरी खाजगी गळ्यात. तर समजा या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही संजय बनसोडे यांना विनंती करू इच्छितो की आपलं नाव हे लोकांकडं कायम राहिलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून तो प्रकल्प सुरू केला पाहिजे. त्याचबरोबर बेटाचं वृक्षारोपण असेल, सौर ऊर्जेचं असेल, वेगवेगळे ऊर्जा सबस्टेशन असतील आणि अशा प्रकारे हे एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व आणि याला म्हणून म्हणतात अशक्य ते शक्य करणे. आणि आम्ही या निमित्तानं त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना लवकरात लवकर उदगीर जिल्हा व्हावा, उदगीरचा दूधभुकटी प्रकल्प सुरू व्हावा, त्याच प्रकारे देवणी वळू प्रकल्पाचंही काम कशा प्रकारे गतीनं करता येईल याचाही विचार करावा. शेती मालाचा भावाचा प्रश्न असेल, सेंद्रिय शेतीचा प्रश्न असेल, असे वेगवेगळे प्रश्न येणाऱ्या काळात त्यांनी सोडवावेत. रोजगार मिळावा यासाठी उद्योग व उद्योगासाठी एम I D C याही ठिकाणी काही जण ज भूसंपादनाला विरोध करू शकतात, पण तशा प्रकारचं न करता त्यांनी तोही प्रकल्प हाती घेतलेला आहे. म्हणून Marathwada Neta परिवाराच्या वतीनं नामदार संजय बनसोडे यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी जनमानसात आपली प्रतिमा ही जतन करत असताना कामाच्या गुणवत्तेबद्दल ते तडजोड करत नाहीत. हे जरी खरं असलं तर जे झारीतील शुक्राचार्य रूपी अधिकारी आहेत ज्यांचं बोलणं मधाळा आणि हन्नं गबाळा अशा प्रकारचा असता, तर हा त्रास हा एकट्या मंत्र्याचा नसतो, तर तो अधिकारी त्या ठिकाणी जे ई असतात, डेप्युटी इंजिनियर असतात, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतात. म्हणून जात पात धर्म पंथ न बघता कामाची गुणवत्ता झालेली विकास कामं वर्षानुवर्ष टिकली पाहिजे, नसता पुढचं पाठ मागचं सपाट होता कामा नये. म्हणून पुनश्च एकदा नामदार संजय बनसोडे तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही खूप मोठे व्हा, तुम्ही विकास भागीरथी प्रयत्न करून विकासाचे कामं आणले ते अधिकात अधिक आणावे आणि तुमच्या संदर्भात अशक्य ते शक्य करणारे म्हणून जो तुमचा परिचय आहे तो वृद्धिंगत व्हावा. आणखीन वेगवेगळ्या योजना आपण आणाव्यात हीच आपल्याला मनपूर्वक जन्मदिनानिमित्त शुभेच्छा. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.